एक तुम्ही जेव्हा कलाकार असता तेव्हा तुम्हाला सतत भीती असते की ते छापलं जाऊ नये काम, त्याला वेळ मिळावा व्यवस्थित. आणि जेव्हा घाईत कोणी फोन करतं की अरे आत्ता करायचं, तेव्हा आम्ही ते नको रे.
ती काय नव्हती म्हणे. आणि मी स्वतः साध्या सोपी चाली करणारा मी तसा संगीतकार आहे, त्यामुळे मी असं ते जो कोणी कुठलाही सामान्य माणूस ते गाऊ शकेल अशी मी चाल करायचा प्रयत्न करतो. वारीचं गाणं कुठलं आणि हे कुठल्या विठ्ठलाचं असं गाणं नाही, हे एक वारकऱ्यांचं गाणं आहे, वारकऱ्यांच्या प्रवासातलं गाणं आहे.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. थोड्याच दिवसामध्ये आपल्याला वारीचे खरंच खूप सुंदर सुंदर असे दृश्य बघायला मिळणार आहेत. वारकऱ्यांसोबत आपल्याला मिसळायलासुद्धा मिळणार आहे. पण या सगळ्या वर्दळीमध्ये एक नवकोरं गाणं आपल्या भेटीला आलं आहे, जगातवारी पंढरीची वारी. आणि याच दोन गाण्याचे सर्वेसर्वा माझ्यासोबत आहे. एक गाणे ज्यांनी लिहिलं आहे आणि एका अशा व्यक्तीने या गाण्याला संगीत दिलं आहे, तसे विजयदादा माझ्यासोबत आहे आणि गुरुदादा माझ्यासोबत आहे. दादा, सगळ्यात आधी खरंच खूप धन्यवाद. एक गोड गाणं आहे आणि दमदार असं गाणं आहे. मला संदीप सरांनी तुमच्यासाठी केलेलं कौतुक आणि त्यांचा एक आरोप आहे तो मला तुम्हाला सांगायला आवडेल की त्यांचं असं होतं की मी या दोघांना जेव्हा जेव्हा कधी फोन करतो ना तेव्हा तेव्हा कधी कधी थोडे मला टाळतात हे दोघं, पण मला जे पाहिजे असतं ते त्यांच्याकडून मिळतंच मिळतं. आरोप मान्य आहे का आणि किती मेहनत लागली हे सगळं करून घ्यायला?
आरोप असं नाही का, आता खूप कामं एका वेळी सुरू असतात आणि एक तुम्ही जेव्हा कलाकार असता तेव्हा तुम्हाला सतत भीती असते की ते छापलं जाऊ नये काम, त्याला वेळ मिळावा व्यवस्थित. आणि जेव्हा घाईत कोणी फोन करतं की अरे आत्ता करायचं, तेव्हा आम्ही ते नको रे, कारण ते परत वर्षा कुठलंही काम म्हणजे आपण अशा क्षेत्रात आहोत नशिबाने की वेगवेगळे लोक बिझनेसमध्ये आहेत, त्यांचं काम राहत नाही. गीतकार संगीतकार ही अशी गोष्ट आहे की शेकडो वर्ष ते चालत राहतं. 50 वर्षांना जरी एखाद्याने एक गाणं उचलून काढलं तर त्याला ते नेमकं तेच ऐकायला यायला नको जे आपण घाईत छापलं होतं. त्यामुळे तो वेळ देता येत नाही म्हणून बऱ्याचदा आम्ही टाळतो, असं होतं.
बरं, तर मला विजयदा तुम्हाला विचारायला आवडेल की माझी आणि विजयदाची दुसरी भेट आहे आणि मला खरंच भारी वाटतंय. मी त्यांना बापलोकच्या दरम्यानसुद्धा भेटलो होतो. दादा, एक संगीत दिग्दर्शक म्हणून आपण जेव्हा एखादा विठ्ठलावरचं गाणं गातो किंवा अजून कोणती गाणं गातो, अध्यात्मक गाणं गात असतो, तेव्हा एक भीती असते का की जर ही चाल किंबहुना जर एका गीतकाराने आपल्याला शब्द दिलेला आहे त्या शब्दांना साधेसं असं संगीत नाही मिळालं तर गाणं कुठेतरी फसेल वगैरे अशी भीती वाटते मनामध्ये?
नाही, मी मुळात भजन ह्या परंपरेमधनं आलो आहे. मी भजनं करत होतो, गात होतो, वाजवत होतो, त्यामुळे भीती अशी काय नाही. आणि गुरुनं आणि मी खूप खूप गाणी केली आहे, त्यामुळे भीती अशी आम्ही दोघंही डिस्कशन करून मी त्याला पाठवतो हे कसं वाटतंय, तर तो वाईट झालं नाही रे, मजा नाही आहे, हे बदल तू काहीतरी, हे ह्या गाण्यासारखं वाटतंय, तो डायरेक्ट सांगतो. आणि त्यामुळे तशी भीती काय नव्हती म्हणे. आणि मी स्वतः साध्या सोपी चाली करणारा मी तसा संगीतकार आहे, त्यामुळे मी असं ते जो कोणी कुठलाही सामान्य माणूस ते गाऊ शकेल अशी मी चाल करायचा प्रयत्न करतो, त्यामुळे ते भीती कुठली राहत नाही त्याच्यात.
लोकं गुणगुणतात ते.
बरं, तर असं कधी वाटतं का की एकाच विषयावर, जसं तू बोललास की गाणं लॉन्च होत असताना सुद्धा की विठ्ठलाच्या विषयावर खूप सारी गाणी झाली आहेत, खूप आधीपासून पण झाले आहेत, तू सुद्धा लिहिलेली आहेस, सारखं सारखं रिपिटेशन ते झालं नाही पाहिजे, काहीतरी प्रेक्षकांना फ्रेश मिळायला पाहिजे, ही सुद्धा जबाबदारी असते का गीतकार म्हणून सुद्धा आणि संगीतकार म्हणून?
अर्थात मला वाटतं याने आणि मी यावर्षी बरीच गाणी नाही सांगितले, ते त्यासाठीच की तोच तोचपणा येईल आणि मग त्यातली गंमत निघून जाईल.
अच्छा,
त्यामुळे हे वेगळं वाटलं आणि याने म्युझिकली पण ते वेगळं केलं. मग ते रेग्युलर जे टाळ मृदंग याच्यापेक्षा त्याने एक वेगळा साज केला. मग मी जेव्हा नाही म्हणत होतो तेव्हा याने मला सांगितलं होतं की हे आपण ट्रीट वेगळं करू की तेच तेच होणार नाही.
विचार, तू काय सांगशील याबद्दल?
नाही, काय होतं, इतकी वारीची आता दरवर्षी आता काय आलं आहे, सिंगल्स बनायला लागलीत, यूट्यूब प्लॅटफॉर्म लोकांना सहज उपलब्ध आहे, त्यामुळे इतकी गाणी येत आहेत ना, तर आपण गर्दीत नको करूयात. काय आपल्याला जेव्हा वाटेल तेव्हा करू, जेव्हा आपल्याला सुचेल चांगलं काहीतरी, जेव्हा आपल्याला वाटेल की हे आवडेल लोक तेव्हा आपण करू, असं होतं. पण संदीप मित्र आहे, त्यामुळे म्हटलं चल तुझं गाणं करूयात, म्हणून ते मनावर घेतलं केलं. आणि मी एक वेगळ्या पॅटर्नमध्ये गाणं केलं की गोंधळ फॉर्ममध्ये गाणं केलं आम्ही, जो वारीचं गाणं कुठलं नाही आणि हे कुठल्या विठ्ठलाचं असं गाणं नाही, हे एक वारकऱ्यांचं गाणं आहे, वारकऱ्यांच्या प्रवासातलं गाणं आहे. त्यामुळे ते एक वेगळं काहीतरी तयार झालं आणि एक आता आपल्यासमोर आलं आहे.
मला विजयदादा तुलाच प्रश्न विचारायला आवडेल. एक थोडा वेगळा असा प्रश्न आहे की जेव्हा एखादं गाणं आमच्या समोर येतं, जेव्हा ते गाणं आम्ही ऐकतो तेव्हा ते गाणं ऐकत असताना आम्हाला फक्त सिंगर दिसतो, त्याच्या पाठीमागचा संगीत दिग्दर्शक दिसत नाही. तर अशी खंत कुठेतरी आहे का मनामध्ये की संगीत दिग्दर्शक सुद्धा दिसला पाहिजे, किंबहुना त्याची सुद्धा ओळख झाली पाहिजे?
संगीत दिवसात लोकांच्या कमेंट मी वाचत असतो, त्याच्यातनं आम्हाला ती पोचपावती मिळते. त्यामुळे लोकांना इतकं कळत नाही की हे काय आहे, संगीत प्रकार वेगळा आहे, गीतकार वेगळा आहे, गाणारा वेगळा आहे, अरेंजर, हे लोकांना तसं तितकंसं कळत नाही. तरी खूप लोकं ते आजकाल वाचतायत, त्या सोशल मीडियामुळे आजकाल ते कळतंय, गोष्ट पोचतंय, ते लोकांना कळतंय. त्यामुळे ओके, लोकांच्या कमेंट वाचूनही त्यातनं आम्हाला तो एक आनंद मिळतोच.
नाही, तुर्तास मी इकडे थांबतो कारण का दोघांना सुद्धा बाहेर दुसऱ्या कामाला जायचं आहे. पुन्हा एकदा धन्यवाद letsup मराठीसोबत गप्पा मारल्याबद्दल आणि खरंच धन्यवाद. खूप गोड गाणं आहे, अर्धा तासाआधी यूट्यूबवर लॉन्च झालं आहे, दमदार प्रतिक्रिया येतात, ते लाईक्स वगैरे वाढत आहेत. पुन्हा एकदा धन्यवाद आमच्या सगळ्यांसोबत गप्पा मारल्याबद्दल.
Thank you, thank you.